जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जे पण भाऊ आता पोलीस भरती तयारी करतायत किंवा इंडियन आर्मी GDची तयारी करतायत आणि ते रनिंग करत असताना त्यांना सिन पेनचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रकारे बघायला मिळतो मित्रांनो. तर त्यांनी सिन पेन कसा ठीक करायचा याच्यावरती आपला व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही जर लाँग रनिंग करत असाल आणि लाँग रनिंग करत असताना तुम्ही रोडावरती प्रॅक्टिस करतायत तर मित्रांनो यामुळे खूप प्रकारे सिन पेन हा उमळतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही लाँग रनिंग करत असताना मातीचा जो रोड असेल त्याच्यावरती रनिंग करा किंवा तुमच्या ग्राउंडवरती तुम्ही रनिंग करू शकता. मित्रांनो, सिन पेन हा का होतो? सिन पेन हा ज्यावेळेस आपण रोडावरती रनिंग करतो, आपला पाय हा रोडावरती आपटल्या गेल्यामुळे त्याला सूज येते आणि त्याला पेन होतं. पेन झाल्यामुळे तो तुम्हाला चालू पण देत नाही आणि खूप असं पेन करतं, नेहमी सतत त्रास देतो. तर मित्रांनो, ते ठीक करण्यासाठी तुम्ही ग्राउंडवरती रनिंग वगैरे केली, 2-3 राऊंड तुम्ही जे मारायचे ते मारल्यानंतर तुम्ही जो पाय असतो ना हा पूर्ण मागं असा स्ट्रेट करायचा, वरती ओढायचा किंवा खाली जमिनीवरती ठेवून त्याच्यावरती असा नॉर्मल स्ट्रेच द्यायचा, ठीक आहे. किंवा पूर्ण झोपून जायचं आणि तुमचं जे डोकं आहे ते मागं स्ट्रेच करायचं पूर्ण, ठीक आहे. असं नॉर्मल एक्सरसाइज वगैरे केली किंवा असं जसं वॉर्मअप वगैरे करतो ना अशा प्रकारे पायांची नॉर्मल एक्सरसाइज वगैरे करायची व सिन पेन हा ठीक होतो मित्रांनो. मित्रांनो, दुसरं बाकी काही करू नका, कारण मित्रांनो जो आपला पाय असतो ना याच्यावरती जर आपण जास्त स्ट्रेस दिला तर तो असं पेन जास्त प्रकारे करायला लागतो. जसं की एक्झाम्पल, मी 1600ची रनिंग करायचो, खूप हार्ड पद्धतीने रनिंग करायचो व मला फ्लॅटफूट आहे मित्रांनो, आणि फ्लॅटफूट हा पॉईंट सॉल्व करणं म्हणजे खूप अवघड असतं. तर मी बुटामध्ये चिप टाकून 20-22 राऊंड मारायचो. तर मित्रांनो, माझ्या ज्या पायाच्या नसा आहे ना पूर्ण सुजून गेलेल्या होत्या. सुजल्यानंतर मी बसलो तरी मला उठता येत नव्हतं आणि माझा जो पाय आहे ना तो ज्या प्रकारे पूर्ण बेंड झालेला होता, ठीक आहे. बेंड झाला म्हणजे मला जमिनीवरती पायच ठेवता येत नव्हता. तर अशा प्रकारे काही गोष्टी व्हायला नको मित्रांनो. मित्रांनो, जे पण भाऊ आता इंडियन आर्मी अग्निवीरची तयारी करताय आणि त्यांना एक्सलंट मारायचं आहे, तर मित्रांनो एक्सलंट कसं मारायचं हेही तुम्हाला मी आता सांगणार आहे. तुम्ही ज्यावेळेस रनिंग करताना त्यावेळेस पूर्ण ताकद लावून रनिंग करा. जे काही तुम्ही राऊंड मारताय, 8-10 राऊंड मारताय, नंतर तुम्ही 8-15 दिवस ते राऊंड मारल्यानंतर तुम्ही 1600चा टायमिंग काढू शकता. टायमिंग काढत असताना मित्रांनो तुम्ही सुरुवातीला वेट लावून टायमिंग काढा, वेट लावून टायमिंग काढा, कारण त्याच्याशिवाय रनिंग ही परफेक्ट होत नाही. कारण फिजिकल टफ करणं ही सोपी गोष्ट नसते, कोणाचंही काम नसतं, त्याला खूप मेहनत करावं लागते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ येत असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ कसे वाटतात ते लाईक आणि शेअर नक्कीच करा व कमेंट नक्की करा की नेक्स्ट व्हिडिओ कशावर बनवू, त्याच्यावरती आपण व्हिडिओ नक्कीच बनवू मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद. शेवटी एक शायरी म्हणणार आहे की रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. अरे थक कर ना बैठ ए मंजिल के मुसाफिर, एक दिन मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा. कर दिखाओ कुछ ऐसा कि दुनिया करना चाहे आपके जैसा. जय हिंद.